Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मिशन नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद. आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत मतदारसंघाच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर, शिवसेना पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. माजी आरोग्यमंत्री, परांडा विधानसभेचे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत हे परांडा विधानसभा मतदारसंघाच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आज येणार आहेत. या दौऱ्यात नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात शिवसेना पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी भव भैरवनाथ शुगर्स वर्क्स लिमिटेड, सोनारी येथे आगमन होणार असून भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड येथे परांडा भागातील यांची तालुका ग्रामीण पदाधिकारी, कार्यकर्ते दुपारी एक वाजता बैठक घेऊन पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात संवाद साधणार आहेत. तर सायंकाळी सहा वाजता माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या निवासस्थानी बैठक घेऊन परांडा नगर परिषद निवडणुकीसंदर्भात शहरातील शिवसेना पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधणार आहेत. ग्रामीण भागातील सेना, महिला शिवसेना, युवा आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत पदाधिकारी यांनी वेळेवर भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड, सोनारी येथे, तर शहरातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक यांनी माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या निवासस्थानी उपस्थित राहावे, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ताअण्णा साळुंके यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओहळ, परांडा, धाराशिव.